माजी नगराध्यक्ष रामप्रभू मुंढे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रम, मित्रपरिवाराकडून अनेक ठिकाणी अभिष्टचिंतन, वृक्ष लागवड, शैक्षणिक साहित्याचे वाटप, स्वच्छता कर्मचाऱ्यांचा सत्कार. गंगाखेड माजी नगराध्यक्ष रामप्रभू मुंढे यांचा वाढदिवस पंचवीस जुलै रोजी शहरासह तालुक्यात विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. तसेच मित्रपरिवाराकडून अनेक ठिकाणी त्यांचे अभिष्टचिंतन करून रुग्णांना फळ वाटप, विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप, वृक्ष लागवड, स्वच्छता कर्मचाऱ्यांचा सत्कार असे विविध समाज उपयोगी कार्यक्रम घेण्यात आले. वाढदिवसानिमित्त भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आले. समाज परिवर्तनाचे प्रेरणास्थान असलेल्या बाबासाहेबांच्या विचारांनीच देशाला नवा मार्ग दाखवला, त्यांना शतशः नमन करण्यात आले. वाढदिवसाच्या निमित्ताने गंगाखेड शहरातील भगवती माता मंदिरात महाआरती करून मनोभावे दर्शन घेतले. गंगाखेड शहरातील स्नेही सहकारी श्री गोटूजी भालके आणि शेर खान यांचा मित्रपरिवार यांनी वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळ्यात मनपूर्वक सहभागी होऊन भरभरून प्रेम व शुभेच्छा दिल्या. राजेश्वर फंक्शन हॉल, गंगाखेड येथे आयोजित वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळ्यास योग गुरु प्रकाश डिकले सर, प्रसिद्ध उद्योजक अनवरभाई आणि त्यांचा मित्रपरिवार यांनी शुभेच्छा दिल्या. भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते आदरणीय रामप्रसादजी बोर्डीकर साहेब व जिल्हा अध्यक्ष श्री सुरेश भुमरे परभणी, श्री संतोषराव मुरकुटे यांनी गंगाखेड कार्यालयास सदिच्छा भेट देऊन वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. गंगाखेड शहरातील रॉयल अकॅडमी यांनी अभिष्टचिंतन सोहळा निमित्त सहभागी होऊन शुभेच्छा दिल्या. आज राजेश्वर फंक्शन हॉलमध्ये वाढदिवसानिमित्त श्री विजय कराड, श्री विनय कराड, भाजपा पूर्णा शहराध्यक्ष माननीय राज ठाकर, भाजपा युवा मोर्चा शहराध्यक्ष माननीय गंगाधर महामुने यांनी भेट देऊन प्रेमपूर्वक शुभेच्छा दिल्या. हरिभक्तपरायण श्रीनाथ महाराज भोसले यांच्या गंगोत्री आश्रम येथे वाढदिवसानिमित्त दर्शन घेण्याचा योग आला. हा पावन क्षण माझ्यासाठी अत्यंत समाधानकारक आणि प्रेरणादायी ठरला. गंगाखेड शहरातील जागृत देवस्थान श्री क्षेत्र मन्नाथ महादेव मंदिर सहपत्नी महाआरती करून मनोभावे दर्शन घेतले. यावेळी सर्व मन्नाथ ग्रुप आणि शिक्षक वर्ग उपस्थित होते.
सकाळपासून वृक्षारोपण, फळ वाटप, साहित्य वाटप, विविध कार्यक्रम घेण्यात आले. काय सांगाल यात?
आज माझ्या अभिष्ट चिंतनानिमित्त गंगाखेड शहरामध्ये वृक्षवल्ली आम्हा सोयरी. वृक्ष म्हणजे असं सर्वांना फळ देणार, सर्वांना सावली देणारी. येणाऱ्या काळात जे आजपर्यंत आपण पाण्याची एक महिना आतुरतेनं वाट पाहू लागलो, वृक्ष लागवड ही झाली पाहिजे. कोण्या ना कोण्या निमित्तानं प्रत्येक माणसाचं कर्तव्य आहे, आयुष्यात आल्यानंतर आपण कर्तव्य झाड लावलंच पाहिजे, जेणेकरून भविष्यात ऑक्सिजन, सगळ्या पाण्याचा प्रश्न व भविष्यात तुम्हाला सावली, फळ, कुणाचाही जात पात न विचारता फळ बी देतं आणि सावली पण देतं. माझ्या वाढदिवसानिमित्त सर्व माझ्या मित्रपरिवारांनी आज जे वृक्ष लागवड केली त्याबद्दल मी त्यांचे सुद्धा आभार मानतो व शैक्षणिक साहित्य वाटप केलं. ही येणारी पिढी सक्षमतेने राहिली पाहिजे, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर राहिलं पाहिजे, भविष्यात ते अष्टपैलू सारखं समोर आले पाहिजेत, हीच माझी इच्छा आहे. जेणेकरून कोणालाही भविष्यात जो शिक्षण शिकला तो कुठंही लढल्याशिवाय राहणार नाही, एवढं मी सांगेन. व दुसरं, ते आपलं शहर स्वच्छ ठेवतात, त्यांचा आज आम्ही सन्मान करून साहित्य वाटप केलं, जेणेकरून त्यांना सुद्धा वाटलं पाहिजे की हे शहर आमचं आहे आणि आमची कोणीतरी दखल घेतंय. हे आज वाढ वाढदिवसानिमित्त आम्ही वाटप केलं, त्याबद्दल मी माझ्या मित्रपरिवाराचे सुद्धा आभार मानतो. सर्वांनी आपल्या आयुष्यातला पुष्कळ अमूल्य वेळ माझ्यासाठी दिला आज, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.